शेतकरी बांधवांनो, एक अत्यंत गंभीर आणि चिंताजनक बातमी समोर येत आहे. अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यातून शेतकऱ्यांची फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. बोगस सोयाबीन बियाणे वाटपामुळे शेतकरी संकटात सापडला असून कृषी विभागाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
पातूर तालुक्यातील आलेगाव येथील शेतकरी निलेश तोताराम कापकर यांनी कृषी विभागाविरोधात गंभीर तक्रार दाखल केली आहे. 2025च्या खरीप हंगामाकरिता 100% अनुदानित स्वरूपात ऑनलाईन सोडतीद्वारे वितरित करण्यात आलेल्या सोयाबीन बियाणांमध्ये गंभीर अनियमितता आढळल्याचा आरोप त्यांनी केला आहे. कापकर यांच्या वडिलांना तोताराम नामदेव कापकर यांना मिळालेली बियाणी पिशवी पूर्णतः निकृष्ट, बुरशीग्रस्त आणि अंकुरण शक्ती नगण्य अवस्थेत असल्याचे प्रत्यक्ष पाहणीमध्ये स्पष्ट झाले आहेत. ही केवळ एकट्या कापकर कुटुंबाची समस्या नसून पातूर तालुक्यातील इतरही अनेक शेतकऱ्यांना अशाच प्रकारच्या बोगस बियाणांचा अनुभव आल्याचे समोर आले आहेत. या गंभीर प्रकारामुळे पातूर तालुक्यातील शेतकरी वर्गात तीव्र असंतोष पसरला असून कृषी विभागाने याकडे गांभीर्याने लक्ष देणे अत्यंत आवश्यक बनले आहे. या प्रकरणी पातूरचे तहसीलदार डॉक्टर राहुल वानखडे यांनी या तक्रारीवर कृषी विभागातील वरिष्ठांसोबत चर्चा केली असून चौकशी करण्याचे आश्वासन दिले आहे. मात्र शेतकऱ्यांची मागणी स्पष्ट आहे. बीज अधिनियम 1966 आणि बियाणे नियंत्रण आदेश 1983 नुसार अशा बोगस बियाणांचे वितरण हा दंडनीय गुन्हा आहे. त्यामुळे दोषी एजन्सी आणि अधिकाऱ्यांवर तत्काळ फौजदारी कारवाई करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. यासोबतच या बियाणांची प्रयोगशाळेच्या माध्यमातून वैज्ञानिक तपासणी करून अहवाल सार्वजनिक करावा, शेतकऱ्यांना बियाणांची किंमत, पेरणी आणि मजुरी खर्चासह संपूर्ण नुकसान भरपाई मिळावी आणि भविष्यात अशा फसवणुकीस आळा घालण्याकरिता कठोर उपाययोजना कराव्यात, अशा प्रमुख मागण्या शेतकरी निलेश कापकर यांनी केल्या आहेत. जर त्यांच्या मागण्या लवकर मान्य झाल्या नाहीत तर पातूर तालुक्यातील शेतकरी संघटित होऊन तीव्र आंदोलन छेडतील असा इशाराही त्यांनी दिला आहे.
पातूर तालुका कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांना ऑनलाईन सोडतीत जे मोफत बियाणे देण्यात येत आहे ते पूर्णतः निकृष्ट दर्जाचे बियाणे आहे, जुने बियाणे आहे. ते माझ्या वडिलांचा, माझे वडील श्री तोताराम नामदेव कापकर यांचा ऑनलाईन सोडतीत नंबर लागला असता मी बियाणे स्वतः तपासले, माझे वडील, माझे भाऊ बंधू यांनी तपासले असता शेतात पेरणी योग्य नसल्यामुळे आम्ही ते परत आणले आणि ऑनलाईन तहसीलदार साहेब पातूर यांना आम्ही तक्रार दिली, लेखी तक्रार दिली, तसेच वरिष्ठ लेवलला सुद्धा तक्रारी दिलेल्या आहेत. तरी या प्रकरणाची गंभीर दखल घेण्यात यावी आणि ऑनलाईन सोडतीत जे बी बियाणं वाटप सुरू आहे ते निकृष्ट दर्जाचे असल्यामुळे त्याचा तात्काळ वाटप थांबवावा आणि नवीन बियाणे शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यात यावे. धन्यवाद.
तर पहिल्यांदा आपण पातूर तालुक्यातील शेतकरी बोगस सोयाबीन बियाण्यामुळे मोठ्या अडचणीत आले आहेत. आता कृषी विभाग आणि प्रशासनावर मोठी जबाबदारी आहे की त्यांनी या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेऊन दोषीवर कठोर कारवाई करावी आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा. शेतकरी आधीच अनेक संकटांना सामोरे जात असताना अशा फसवणुकीमुळे त्यांना आणखी आर्थिक फटका बसू नयेत हीच अपेक्षा आहे.